लाडकी बहीण योजनेतून रक्षाबंधनाला थेट खात्यात मदत होणार जमा. तर या दिवशी होणार पैसे जुलै महिन्याचे जमा. तर राज्य सरकारचा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्यातील लाखो महिलांना दर महिन्याला आर्थिक आधाराचा लाभ मिळत आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट पंधराशे रुपये मासिक मदत केली जाते. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणाला चालना देणाऱ्या या योजनेमुळे त्यांच्या आत्मविश्वासात लक्षणीय वाढ झाली आहे. रक्षाबंधनाचा सण लक्षात घेता राज्य शासनाने जुलै दोन हजार पंचवीस महिन्याचा पंधराशे रुपयाचा हप्ता दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस पूर्वी लाभार्थी बहिणींच्या खात्यावर जमा करण्याचा निर्णय घेतला आहे. यासाठी शासनाने एकूण सातशे शेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी वितरित केला आहे. योजनेच्या निधी वितरणासाठी विम्स प्रणालीचा वापर करण्यात आला असून पारदर्शक व वेळेवर निधी स्थानांतरित सुनिश्चित केले गेले आहे. तर नऊ जुलैच्या अगोदर म्हणजे सात किंवा आठ जुलैला तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा जुलै महिन्याचा हप्ता जमा होईल.